नमस्कार, मी सोनल. गरमी खूप वाढलेली आहे आणि अशा गरमीमध्ये काहीतरी थंड थंड खायला मिळाल्यानंतर किती छान वाटते. चला तर मग आज आपण पाहणार आहोत दोन प्रकारचे मिल्कशेक. चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक आंबा घेतला होता, तो पाण्यामध्ये भिजत ठेवला होता आणि त्याचे साल काढून असे त्याचे बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत. इथे मी मिक्सी जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आंब्याचे काप घालत आहे. इथे मी सर्व आंब्याचे काप घातलेले आहेत आणि थोडे शिल्लक ठेवलेले आहेत, कारण गार्निशिंगसाठी आपल्याला उपयोगी येतात. आता मी दोन चमचे साखर घालणार आहे. आपल्या आवडीनुसार जसं आपल्याला गोड आवडतं त्या पद्धतीने आपण साखर घालायची आहे. आंबा गोड असल्यामुळे इथे मी दोनच चमचे साखर घालत आहे. थोडीशी वेलची पूड घालणार आहे. थोडी वेलची पूड घातलेली आहे. दोन तीन बर्फाचे काप घातलेले आहेत. इथे मी दीड वाटी दूध घेतलेलं आहे, ते मी फ्रीजला थंड करून घेतलेलं आहे. आता मिक्सीम मिक्सी जारमध्ये मी दूध घालून घेत आहे. हे मिक्सरला फिरवून घेणार आहे. मिक्सरला फिरवून झालेला आहे. इथे आपला मिल्कशेक तयार आहे. बघू शकता तुम्ही किती थिक झालेला आहे. आता वरतून आंब्याचे काप घालत आहे. इथे आपला मिल्कशेक तयार आहे. आता आपण चिक्कू मिल्कशेक करणार आहोत. चला तर मग बघूयात. इथे मी चिक्कू घेतला होता, त्याचे बारीक बारीक असे काप केलेले आहेत, त्याच्यावरचे साल काढून घेतलेले आहेत. मिक्सी जारमध्ये चिक्कूचे काप घालून घेत आहे. इथे मी दोन चमचे साखर घालणार आहे, कारण चिक्कूही गोड असतो, त्यामुळे मिल्कशेक जास्त गोड होऊ शकतो. आपल्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. दोन चमचे साखर मी घातलेली आहे. आता मी थोडी वेलची पूड घालणार आहे. थोडी वेलची पूड घालत आहे. इथे बर्फाचे काप घालणार आहे मी थंड थंड पिण्यासाठी. इथे मी दीड वाटी दूध घेतलेलं होतं, ते पूर्ण ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. दूध मी फ्रीजला थंड करून घेतलं होतं. आता हे सर्व मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. इथे आपला चिक्कू मिल्कशेक तयार आहे. बघू शकता तुम्ही किती थिक झालेला आहे. याच्यामध्ये पण मी चिक्कूचे काप थोडे थोडे टाकणार आहे गार्निशिंगसाठी. शेक पिताना पण छान लागतो.
आणि आता मी चिक्कू क्रश घालत आहे. क्रशमुळे चिक्कू शेकला छान चव येते आणि दिसायलाही छान दिसतो. अशा पद्धतीने आपला चिक्कू शेक.